नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. अखेर अंजली दमानिया amitshah यांची भेट घेण्यासाठी तब्बल एकवीस किलो कागदपत्र घेऊन दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. दोन दिवस त्या वाट पाहतील आणि amitshah यांनी जर भेट दिली नाही तर त्या कोर्टामध्ये जाणार आहेत. आता बघा, amitshah आणि ajitpawar यांचे काय संबंध आहे? लोटस ऑपरेशन जसं शिवसेनेवर केलं तसं राष्ट्रवादीवर देखील केलं आणि आता supriyasule यांना मुख्यमंत्री करायचा प्लॅन शरद पवारांच्या मनात होता आहे, त्यामुळं अजित पवारांचं खच्चीकरण केलेलं आहे असं amitshah म्हटलेलं. दुसरीकडे पंतप्रधान narendramodi यांनी नॅशनल करप्ट पार्टीचे ajitpawar इनको जेल में डालेंगे असं म्हणत काय केलेलं आहे, अर्थमंत्री केलेलं आहे. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis ज्यांनी एकेकाळ बैलगाडीभर पुरावे नागपूरच्या अधिवेशनामध्ये नेले होते आणि अजित पवारांनी कसा भ्रष्टाचार केलेला आहे याची टिमकी वाजवली होती. आता ajitpawar हे मात्र सुरक्षित आहेत महायुतीच्या सरकारमध्ये. आता एकवीस किलो कागदपत्र असो, बैलगाडीवर पुरावे असो किंवा इन्कम टॅक्सच्या अनेक धाडी असो किंवा साठ ते एकोणसत्तर कंपन्या असो, कितीही आरोप झाले तरी अजितदादा हे राजकारणामध्ये टिकून आहेत. म्हणजे याबाबत त्यांनी शरद पवारांच्या विरोधात ज्या वेळेला खैरनार mumbai महानगरपालिकेचे उपायुक्त मी ट्रकभर पुरावे आणतो असं म्हटले होते, तेव्हापासून जसे तग धरून आहेत त्याच प्रकारे आपण निदान काकांकडून तेवढं शिकलं पाहिजे असा धडा घेऊन ajitpawar अगदी स्वस्थ आहे. रुपाली चाकणकर, सूरज चव्हाण, सातपुते, धनंजय मुंडे यांनी अंजली दमानिया यांना सुपारीबाज वगैरे अनेक उपमा दिलेल्या आहेत. परंतु सुपारी कोण देतं अंजली दमानिया यांना हे काही सांगितलेलं नाही आणि त्याच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. आता अंजली दमानिया या सामाजिक कार्यकर्त्या, पूर्वी त्या राजकारणामध्ये होत्या, लोकसभा निवडणूक त्यांनी लढवली होती वगैरे वगैरे, सगळं maharashtraला माहिती. आता एक तप झालेला आहे, त्या अजितदादा पवार यांच्यावर आरोप सातत्याने करत आलेला आहे. दोन हजार बारा तेरा मध्ये त्यांनी पहिला आरोप केला की ते सिंचन घोटाळा, म्हणजे जसं devendrafadnavis तत्कालीन विरोधी पक्ष नेते यांनी बैलगाडी भर पुरावे नेले होते, त्याच दरम्यानची गोष्ट. अंजली दमानिया यांनी आरोप केला सत्तर हजार कोटी रुपयाचा सिंचन घोटाळा. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये जे काही ऐंशी तासाचं सरकार होतं तिथं devendrafadnavis यांनी एल सी बीच्या माध्यमातून म्हणजे एसीबीच्या एसीबीच्या माध्यमातून, अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून एक क्लीन चिट पत्र दिलं. कुणाला दिलं? अजित पवारांना, की बाबा तुमच्यावर काही कसलाही आरोप नाही, एकदम आप आपण स्वच्छ आहात, आपला हा जो पांढरा झगा आहे अतिशय स्वच्छ आहे, त्याच्यावर आरोपांचे डाग एकही नाही. आता बैलगाडी घर पुरावे जे होते ते आता नदीत वाहून गेलेले आहे. आणि मग mumbai हायकोर्टामध्ये ते गेलं, मग ते mumbai हायकोर्टामध्ये त्याच्यावर चर्चा झाली आणि पुढं काही झालेलं नाही. हे असं सगळं एकंदरीत ते प्रकरण आहे. आता अंजली दमानिया एकवीस किलो कागदपत्र घेऊन दिल्लीच्या विमानतळावर उतरल्या आणि आजी amitshah यांची ते वाट बघ. आता जसं amitshah आणि narendramodi आणि विशेषतः मुख्यमंत्री devendrafadnavis यांना जसं ajitpawar यांच्या वर होणाऱ्या आरोपांची जशी चिंता आहे, कारण की ते कसे ते स्ट्रॅटेजिकल पार्टनर सरकारमध्ये बसलेले, सेक्युलर मतं पाहिजे आपल्या महायुतीला आणि मग आपल्याला तो एक टेकू पाहिजे. आता तो टेकू देखील नको, कुबडी नको वगैरे असं ते बोललं गेलेलं जरी असलं तरी आता भारतीय जनता पार्टीची जी बेआबरू झालेली आहे अजित पवारांच्या पार्थ पवारमुळे, ती काही न भरून येणारं नुकसान आहे. कारण की त्या एकवीस किलो कागदांमध्ये प्रामुख्याने पार्थ ते जो चाळीस एकर मुंढवा येथील केंद्र शासनाच्या अखत्यारीतील B S I botanical survey of india ची जमीन हडपण्याचा जो उद्योग केलेला होता आहे, कागदावर सिद्ध झालेला आहे. दुसरीकडे शासनाची स्टॅम्प ड्युटी, मुद्रांक शुल्क, त्याच्यातही राज्य शासनाला चुना लावलेला आहे. पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपरवर सगळं केलेलं आहे, जिथे एकवीस कोटी रुपये क स्टॅम्प ड्युटी भरायला पाहिजे होते. ते सगळं कसं केलेलं आहे, कशी फसवणूक केलेली आहे वेगवेगळ्या याची. शीतल तेजवानी, सु तो सुदर्शनी काय तो येवले, सगळे हे तहसीलदार वगैरे सगळे जिल्हाधिकारी आपल्या खिशामध्ये टाकून पार्थ पवारने सगळा कार्यक्रम कसा केलेला आहे हे maharashtra च्या समोर आलेलं आहे. तरी देखील तरी देखील ना खाऊंगा ना खाने दूंगाचं जे सरकार आहे वर, आता ते डबल इंजिनचं सरकार आहे, त्याच्यामुळं आता कसं आहे की ते संरक्षण दिलं पाहिजे अजित पवारांना. मग काही सिद्ध झालेलं नाही, अजित पार्थ पवारची सहीच नाही, असं तर क्लीन चिट देऊन झालेली आहे. आता अंजली दमानिया करून करून म्हणजे व्हिसल ब्लोअर म्हणून किती शिट्टी वाजवणार आहे दिल्लीमध्ये. आणि amitshah यांचं कौतुक करण्यामध्ये अजित पवार मागे असतात का? आता काही महिन्यांपूर्वी जो शिर्डी लोणीमध्ये तो जो काही कार्यक्रम विखे पाटलांनी आयोजित केले होते, त्यावेळेला अजित पवार काय म्हटले भाषणामध्ये, ती लोणीला जाऊन म्हटले, काय लोणी लावलं त्यांनी अजित अमित शहांना, की amitshah हे यांचं सहकार क्षेत्रातील योगदान अतिशय मोठं.
म्हणजे गुजरातमध्ये जाऊन बघा कशा बँका वगैरे काय वगैरे ते सगळं नोटबंदीच्या काळात कसं काय झालेलं वगैरे ते तुम्ही तिथं जाऊन बघा. म्हणजे अशा पद्धतीने कसं आहे, अजित पवारांनी प्रचंड स्तुती केलेली आहे. पण ajitpawar ज्या काँग्रेसच्या मुशीमध्ये आता शरद पवारांचं नाव घेऊन अधिकृतपणे फोटो लावून टीका करता येत नाही, कोर्टाने मनाई केलेली आहे, परंतु यशवंतराव चव्हाणांचं नाव घेतात. मग यशवंतराव चव्हाणांचं जे योगदान आहे महाराष्ट्राच्या सहकाराच्या क्षेत्राच्या जडणघडणीमध्ये, त्याचा विसर अजितदादांना पवारतो. अण्णासाहेब शिंदे जे श्रीरामपूरचे अन्नमंत्री होते इंदिरा गांधींच्या काळामध्ये, त्याही वेळेला खरं तर सहकार खातं होतं हे लक्षात घ्या. परंतु आता प्रचार काय केला जातोय, देशातले पहिले सहकार मंत्री amitshah, amitshah, आणि त्यांची आरती करण्यामध्ये ajitpawar गुंतलेले आहेत. कारण आपल्याला शरद पवारांनी कसं खच्चीकरण केलंय ते जर अजित amitshah बोलत असतील तर आपण एवढं म्हणायला काय हरकत आहे. हे असं सगळं चाललेलं आहे. मला सांगा या सगळ्या परिस्थितीमध्ये काय होणार आहे? म्हणजे न्यायालयाच्या पातळीवर ज्या वेळेला जातं प्रत्यक्ष कायदेशीर पुरावे, हे त्यावेळेला काय होतं, त्यावेळेला हे राजकारणी लोक एकमेकाला क्लीन चिट देऊन मोकळे होतात, एक चिठोरं देऊन टाकतात. आरोपांची कशी आरोपांची गटारगंगा आम्ही त्यावेळेला राजकारण म्हणून वाहिलेली आहे, आम्हाला लाज नाही, आम्ही फक्त तत्वज्ञानाच्या आदर्श लोकशाहीच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध वगैरे आम्ही भाषण करायला रिकामे आहोत, युवकांसमोर आम्ही सांगणार आहोत विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस, maharashtra विका विकसित maharashtra दोन हजार सत्तेचाळीस, आम्ही बोंबलायला रिकामे, तुम्ही तुम्ही म्हणजे आम्ही शेण खायला रिकामे, तुम्ही करत राहा, तुम्ही टाळ्या वाजवत राहा, आम्हाला हे करत राहा. हे असं जे आहे आम्ही सगळे चोर सांभाळू आणि राजकारणाच्या नावाखाली ते सांभाळू, आम्ही त्याला नाव देऊ कूटनीती. राजकारण असंच असतं, बेरजेचं असतं, आणि ज्यांनी आक्षेप घेतला त्यांना काही राजकारण कळत नाही, आम्हीच कसे हुशार हे दाखवत राहा. हे सत्तेमधले लोक हेच दाखवत आहेत सध्या. आणि मग ती चीड ती मग अंजली दमानिया यांच्यासारखी एक महिला, आता त्यांनी कुणाची सुपारी घेतली हे तर सांगण्याचा विषयच नाहीये, ती लोकांच्या मनातली भावना बोलतील, कुणीतरी बोलतंय यामुळं लोक संतुष्ट आहेत. आता रुपाली चाकणकर म्हणतात की त्या सुपारी घेतली त्यांनी, कुणाची कुणाची घेतली सुपारी? रुपाली चाकणकरांनी सांगावं कुणी सुपारी दिलेली अंजली दमानिया यांना. मग ते सूरज चव्हाण असेल तेव्हा ते अमेरिकेतून आल्या, मग ते पार्थ पवारचं प्रकरण घेतलं वगैरे ते सगळं झालेलं आहे. धनंजय मुंडे म्हणतात माझ्या विरुद्ध जे बदनामीचं षडयंत्र आहे ते त्यांनी रचलेलं आहे आणि मी बदनामीचे खटले त्यांच्या विरुद्ध चालवणार आहेत. अंजली दमानिया यांनी आव्हान दिलेलं की माझ्या विरुद्ध तुम्ही बदनामीचा खटला भराच, संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल, कृषी साहित्य घोटाळा असेल, किती घोटाळे काढ, हे सगळं झालेलं आहे. आणि मग दुसरीकडून काय, आता हे राजकारण आहे, राजकारणाच्या गटारगंगेमध्ये काय काय सहन करावं लागतं आणि कुठं आपण आपले एक सर्वसामान्य माणूस म्हणून काही विचारायला गेलो, कोणी जर पुढाकार घेतला तर सगळेजण खेचतात. आता ते सुषमा अंधारेंनी विचारलेलं आहे अंजली दमानिया यांना, का हो तुम्ही ते मुरलीधर मोहोळ जैन बोर्डिंग घोटाळा, मग ते विशाल गोखले त्याच्यातून अंग काढून घेतलं, ऑफिस ऑफ प्रॉफिट वगैरे, ते का बोलला नाहीत तुम्ही? आणि मग त्यांना ते नुसतं रद्द केलं आणि मग जे आरोप, जी शासनाची फसवणूक केलेली आहे त्या जैन बोर्डिंगच्या जैन समाजाची फसवणूक आहे, त्याच्याबद्दल काय शिक्षा? काही नाही, काहीच शिक्षा. म्हणजे अमोघ श्यामकांत कलवत हे मुख्यमंत्र्यांचे नातेवाईक, धर्मादाय आयुक्त, त्यांच्यापासून पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांपर्यंत काय शिक्षा कुणाला झालेली, काय नाही. कागद रद्द केलं, सेठ जिकडं तिकडे विषय झालेला आहे, सगळे निर्दोष मस्त चाललेलं आहे, असं हे सगळं आहे. मग पार्थ पवार तर आपला लाडका सुपुत्र आहे, राजपुत्र आहे, तो बारामतीचा आहे. काय मग किती बारा वर्षापासून बाई बोंबलती ना अंजली दमानिया, अजून एका प्रमा-, प्रकरणामध्ये जर ओरडली तर आपल्याला आपलं काय असं काय वाकडं होणार आहे? या मस्तीमध्ये सगळं चाललेलं आहे आणि maharashtra उघड्या डोळ्यांनी ते बघतोय. पुन्हा हे जे म्हणतात निवडणुकीच्या तोंडावर अजितदादांवर आरोप केले जातात वगैरे, आणि मग तिथून पुढं हे सगळं राजकारण, निकाल बघू दोन डिसेंबर नंतर काय होतंय आणि आरामात राहू. म्हणजे मागच्या पानावरून पुढील पानावर एवढंच फक्त चालू आहे, इतकंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आव-, आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.